आता बातमी आहे शिक्षण क्षेत्राशी निगडीत. Dharashivच्या उमरगा तालुक्यातील एकुर्गा या गावात ज्यांनी अथक परिश्रम करून स्वतःची शिक्षण संस्था निर्माण करून परिसरातील मुला-मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणून समाज सुशिक्षित आणि सुसंस्कृत बनविण्यात ज्यांचा सिंहाचा वाटा आहे, असे शिवशक्ती विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रकाश बोंडगे यांचा शनिवारी सत्कार आणि कृतज्ञता सोहळा पार पडलाय. या सोहळ्यात तब्बल चार आमदार उपस्थित होते. दिनांक अठ्ठावीस जून रोजी उमरगा तालुक्यातील एकुर्गा गावातील शिवशक्ती विद्यालयाच्या प्रांगणात हा सत्कार तथा कृतज्ञता सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या सोहळ्यात मराठवाडा शिक्षक आमदार विक्रम काळे, मराठवाडा पदवीधर आमदार सतीश चव्हाण, उमरगा लोहारा आमदार प्रवीण स्वामी, शिवसेना उपनेते तथा माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांची प्रमुख उपस्थिती होती. तर प्रकाश आष्टे, दिलीप भालेराव, उपशिक्षणाधिकारी दत्तात्रय लांडगे, कसगीचे विठ्ठलराव बदोले, सरपंच आर्णी, मुख्याध्यापक पद्माकर मोरे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्राध्यापक सुरेश दाजी बिराजदार यांची उपस्थिती होती.
शाळेचं माझं एवढंच आहे की शाळेचं महत्व या गावात शाळा काढल्यानंतर लोकांना कळायला असेल. कितीतरी गावात मी जातो, मी पण एक अपघातानं झालेले संस्था चालक आहे. आमचे सुरेश दाजी खानदानी संस्था चालक, बरोबर आहे ना? मग रेडीमेड संस्था मिळाली, त्यांनी कष्ट करून उभी केली. परंतु ज्या ज्या संस्था ग्रामीण भागात स्थापन झाल्या त्याचं एक विशेषतः लातूर, बीड, उस्मानाबाद हा कायम दुष्काळी पट्टा. आता थोडंफार पाणी दिसू लागलं तुम्हाला. मुलं शिकले, शेतीवर अवलंबून राहण्यापेक्षा शिक्षणाचं महत्व त्याला कळलं. पण आमची मुलगी, आमची कन्या शिकली नाही. वयात आल्यानंतर लग्न करून दिलं तिचं. कदाचित त्यातूनही एखादी I S officer घडली असती. कितीतरी अधिकाऱ्यांना आपण मुकलो, महिला अधिकाऱ्यांना, असंही म्हणायला हरकत नाही. खरोखर बोंडगे सरांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आपण ज्या खस्ता खाल्ल्या गावातल्या पुढच्या पिढीने खाऊ नये म्हणून त्यांनी या शाळेची स्थापना केली. मला आता सगळी माहिती काढली शाळेची. मी एकोणीसशे पंच्याण्णवला त्या रवी सरांमुळे त्यांना शाळा मिळाली, पण त्याच्या आधी सुरेश दाजी त्या आधी खूप प्रयत्न केले होते पण मिळाली नाही. त्या या शाळेचं सगळं मी बघितल्यानंतर मला हे सुद्धा लक्षात आलं की शाळेचा निकाल चांगला आहे. कितीतरी पुरस्कार या शाळेला मिळालेले, चांगल्या प्रकारचे गावातले सार्वजनिक हिताचे उपक्रम तुम्ही घेता.
यावेळी उमरगा लोहारा तालुक्यातील वेगवेगळ्या शाळांचे मुख्याध्यापक आणि शिक्षक आणि परिसरातील ग्रामस्थ आणि आजी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक राहुल सोनवणे, शाहूराज जाधव, विराज मोरे, कमलाकर भोसले आदींची उपस्थिती होती.
सांगितलं. पहिल्यांदा मी माझ्या वतीनं, तुम्हा सर्व उपस्थितांच्या वतीनं सेवानिवृत्तीच्या नंतरचा कालखंड सुखाचा, समाधानाचा, भरभराटीचा, यशाचा आणि आरोग्यदायी जावो अशी पहिल्यांदा आरोग्य आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. शाळेला मला वाटतं चोवीस पंचवीसला प्रथम पारितोषिक सुद्धा जिल्हा स्तरावरच मिळालेलं आहे. तर त्याही मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा या योजनेअंतर्गत ते पारितोषिक प्राप्त झालं. हे सगळं जरी झालं तर चव्हाण साहेबांनी आता सांगितलं की आपण या शाळेच्या एकंदरीत यशाचं मूल्यमापन कशाच्या जोरावर करायचं, तर आजपर्यंत या ठिकाणी शिक्षण घेऊन ज्यांनी आपला नावलौकिक कमवला, आपल्या कुटुंबाचा, आपल्या गावचा, या शाळेचा, मी नेहमी सांगत असतो आणि माझा विद्यार्थ्यांना सुद्धा प्रश्न आहे, आपण बघतोय पतंग हवेत उडतो, मला वाटतंय आधी सुद्धा तुमच्याकडची चर्चा झाली, कशाच्या जोरावर उडतो? हा, काही मंडळीचा हवेच्या, काही लोकांचा दोराच्या, पण हवेच्या नाही तर दोराच्या जोरावरच पतंग उडत असतो. त्या पद्धतीनं विद्यार्थ्यांनी सुद्धा या शाळेतून शिक्षण घेतल्यानंतर आकाशात गगन भरारी घेतल्या एवढं यश जरी संपादन केलं तर तुमची आणि तुमच्या या संस्थेची नाळ आपण तुटू देऊ नका. ती जर नाळ तुटली तर आपण भरकटल्यासारखं कुठंतरी जाऊ. जोपर्यंत दोर जोडलेला असतो तसा अखंडितपणानं आपला आणि आपल्या या संस्थेचा दुवा टिकून राहण्यासाठी तुम्ही निश्चितपणानं काम करावं. शिक्षित होतो तर मी या शाळेच्या वतीनं नुसतं विद्यार्थी सुशिक्षित करण्याचं काम केलं नाही तर शाळेनंतर सुसंस्कृत करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून केलं गेलंय. म्हणूनच एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण बघतोय, नुसतं शिकून मोठं होऊन भागत नाही तर त्या पद्धतीचे संस्कार सुद्धा आपल्याला प्राप्त होण्या काळाची गरज आहे. ते संस्कार सुद्धा या शाळेतून दिले जातात.
दरम्यान Dharashiv लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी ऑनलाईन पद्धतीने या सोहळ्यात सामील होत बोंडगे सरांना शुभेच्छा दिल्या. तसेच या शाळेचा माजी विद्यार्थी तथा I P S अधिकारी आतिश कांबळे यांनीही ऑनलाईनरित्या सोहळ्यात सामील होत कृतज्ञता व्यक्त करत शुभेच्छा दिल्या.
या परिसरातील एक अतिशय चांगली शाळा म्हणून या शाळेचा नामोल्लेख मी नेहमीच करत असतो. या बीट मधली तर ही शाळा टॉपचीच आहे, परंतु जिल्ह्यामध्ये माझी शाळा सुंदर शाळा या अभियानमध्ये ज्या शाळेनं गतवर्षी जिल्ह्यातला पहिला क्रमांक पटकावला ती शाळा म्हणजे शिवशक्ती विद्यालय. आणि त्या विद्यालयाचे प्रमुख गेली अनेक वर्ष अतिशय सक्षमपणे एक कर्तव्यनिष्ठ आणि कर्तव्य कठोर ह्या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. कर्तव्यनिष्ठ स्वतः असणे आणि कर्तव्य कठोर म्हणजे स्वतः सोबत इतरांना कर्तव्याची जाणीव करून देऊन कठोरपणे त्याची अंमलबजावणी, पण पाठीवर शाबासकीची थाप द्यायला देखील ते कधीही मागं पुढे बघत नव्हते. मी कोरेगाव येथील प्राथमिक शाळेमध्ये असताना अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून, क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून, मासिक केंद्र संमेलनाच्या माध्यमातून त्यांची आमची नेहमीच भेट व्हायची. तेव्हा त्यांच्यात असलेला एक शिस्तप्रियता आणि शाळेत असलेला टापटीपणा नेहमीच मनाला भावायचा.
सत्काराला उत्तर देत आपले मनोगत मांडताना सेवानिवृत्त मुख्याध्यापक प्रकाश बोंडगे यांनी शिक्षण आणि समाज परिवर्तन आणि संस्कार याला अनुसरून केलेल्या कार्यावर प्रकाश टाकला आणि संस्था निर्मितीबद्दलच्या प्रवासावर मत मांडत माजी खासदार रवींद्र गायकवाड जेव्हा पहिल्यांदा आमदार झाले त्यांच्यामुळेच संस्था अस्तित्वात आली असे त्यांनी सांगितले.
नोकरी म्हणून मी कधी नोकरीकडे बघितलंच नाही आणि हा प्रयोग आपणही जर करून बघितला तर नोकरी केवळ एक आनंदाचं साधन, करमणुकीचं साधन, मनोरंजनाचं साधन म्हणून त्याकडे जर पाहिलं तर नोकरी इतका आनंद कशातच नाही. मग ते आपल्या विषयामधले वेगवेगळे प्रयोग करणं असेल, जसं आता मी एक भाषाविषयी शिकवतो, कविता संगीतबद्ध करणं, विद्यार्थ्याला हावभावानिशी शिकवणं आणि अक्षरशः काही कविता गावातली गुराखी देखील ते कविता रस्त्यानं म्हणलेली मी कानानं ऐकलं. कारण जसं एखादं गाणं पुन्हा पुन्हा ऐकलं की माणसाला ओठातून येतं, तशी अवस्था ह्या विद्यार्थ्यांची झाली. जसं वर्गाच्या वर्ग हावभावानिशी गाणी म्हणायचं किंवा पाठ असतील त्याला गोष्टी रूपानं सादरीकरण करणं, म्हणजे आपण शिकवत आहोत ते शिकत आहेत हा आभासच कधी होऊ दिला नाही. जसं की गप्पा मारल्यासारख्या या पद्धतीनं करणं. आणि या क्षेत्राविषयी जवळपास माझे शिक्षण संक्रमण आपल्या क्षेत्रातलं नावलौकिक प्राप्त असं महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळेत जाणारं मासिक आहे. जवळपास बारा ते चौदा लेख माझे त्यामधून प्रकाशित झालेले आहेत. त्याशिवाय विविध मासिकांमधून अनेक लेख प्रकाशित झाले, दिवाळी अंकांमधून झाले, दैनिकांमधून झाले, चार पुस्तकही प्रकाशित झालेली आहेत आणि लेखन मराठी आणि हिंदी दोन भाषांमधून केलं. एक तर लेख असा होता की रयत शिक्षण संस्था, विज्ञान क्लब अशा तीन चार नामांकित संस्थांनी पुनर्मुद्रणासाठी त्यांच्या मासिकात छापण्यासाठी परवानगी मागितली पत्र पाठवून मला, आणि मी त्याला परवानगी दिली. कारण आपण ह्या खात्यासाठीच हे काम करायचं आहे, ज्यामधून विद्यार्थ्याचा जेणेकरून चांगला गतिशीलपणे सहजपणे कसा विकास होईल हा उद्देश त्यामागचा. आणि त्यासाठी हे वेगवेगळे लेख लिहिणं आणि वेगवेगळ्या मासिकासाठी, दैनिकासाठी पाठवणं, हे असे प्रयोग केल्यामुळं नोकरीचा त्रास कधी जाणवलाच नाही.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित साळुंके. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ज्ञानविकास शिक्षण संस्था, गावातील आजी माजी विद्यार्थी आणि संबंधित शिक्षक वृंद यांनी पुढाकार घेताना दिसून आले. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.